पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांना देत आहेत. हा खरा सुवर्ण क्षण आहे. खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती, मराठ्यांना न्याय मिळवून देणारच, आणि आज तो शपथ पूर्ण झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांचं या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मनोजदादा यांचं उपोषण सोडायचे, त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब हे मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत. स्टेजची गर्दी खाली करा. या ठिकाणी गर्दी खूप आहे, सहकार्य करा. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते. जरांगे दादा यांचं या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. मी मुख्यमंत्री महोदयांना आणि मनोजदादांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हायचे आणि स्टेजची गर्दी कमी करायची. मग या जागे पोलिसांना सहकार्य करायचे, इथं गर्दी होऊ शकते, आपण
तर जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण अखेर मागे घेतलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत हे उपोषण आता मागे घेण्यात आलेलं आहे.
गर्दी कमी करायची, गर्दी कमी करा.
मुख्यमंत्री eknathshinde यांनी ज्यूस देत जरांगे यांना आता उपोषण मागे घेण्याची विनंती केली आणि त्यानंतर हे उपोषण अखेर मागे घेण्यात आलेलं आहे.
मी मनोजदादांना विनंती करतो, आपण जरा
आपण पाहतो व्यासपीठावर ही सगळी मंत्री मंडळी आता या सगळ्या उपस्थित आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये जरांगे पाटलांनी आपलं उपोषण अखेर मागे घेतलंय. मुख्यमंत्री eknathshinde, गिरीश महाजन, दीपक केसरकर तसंच इतरही मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण आता मागे घेतलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः ज्यूस देत जरांगे पाटलांचं हे उपोषण मागे घेतलेलं आहे, हे सोडवलेलं आहे आणि वाशीतून आपण पाहतोय मराठ्यांचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणी आपले नेते मनोज दादा हे आदेश देतील, त्या आदेशाचं आपण सगळ्यांनी पालन करायचे आणि
मुख्यमंत्री eknathshinde यांनी अध्यादेश देखील जरांगे पाटलांकडे सुपूर्द केलाय आणि ऐतिहासिक असा हा क्षण असल्याची भावना मराठ्यांकडून व्यक्त केली जाते. हा सुवर्ण क्षण आहे असं देखील मराठ्यांनी म्हटलंय.
आपण मनोज दादांना विनंती करतो, आपण जे आदेश देतील ते आपण पाळायचे.
मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची शपथ जरांगे यांनी घेतलेली होती आणि त्याच्या या लढ्याला अखेर यश आल्याचं आपण पाहतोय.
पाठीमागे या सगळे, त्यांना विनंती, आपण पाठीमागे व्हा, सगळ्यांना विनंती आहे.
मनोज जरांगे पाटलांनी आता उपोषण मागे घेतलेलं आहे.
मनोज दादा आपल्याला या सगळ्यांना आवाहन करतील.
मराठा आंदोलनाचा हा मोठा विजय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, मोठा विजय असल्याचं मानलं जात आहे. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत आणि आता मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण हे स्थगित केलंय.
तुम्हाला तुम्हाला हे इकडे बघ चाल. तुम्हाला काल काय सांगितलं होतं? शांत राहायचं, तुमच्या जीवावर बोलितो म्हणून. माझं नाव खाली करायचं का तुम्हाला? मी तुमच्या जीवावर बोलवतो म्हणलो होतो, नाही तर मला स्पष्ट सांगा बोलवायचं का नको. आता बोलवलंय, मान खाली नाही झाली पाहिजे. त्यांना जाताना सगळ्यांनी मनाने रस्ता द्यायचा, मला नका देऊ, मला देत नाही तुम्ही जाणताय. पाहुणा आलेला, पाहुणा म्हणून आलेला पाहुणा सुरक्षित गेला पाहिजे, ही मराठ्यांची जबाबदारी. त्याच्यामुळे तुम्ही रस्ता मोकळा करायचा याला जाताना, जेवढे शक्य आहे तेवढे इकडच्या बाजूने. हा, आणि तुम्ही ते ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस जर